नमस्कार मित्रांनो, आपले Bharat Sanskruti या चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आहे ऋषीपंचमी. गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस हा ऋषीपंचमी म्हणून साजरा केला जाता जातो. भारतात प्राचीन ऋषींची मोठी परंपरा आहे. यामध्ये कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ या ऋषींची पूजा केली जाते. तसेच वशिष्ठ ऋषींची पत्नी अरुंधती यांची गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप, नैवेद्य दाखवून पूजा करतात. विशेषतः पत्नीच्या कल्याणासाठी पुरुषांनी सुद्धा हे व्रत करावे. हे व्रत करताना दिवसभर उपवास करावा व शेताव्यतिरिक्त आलेले फळभाज्या किंवा धान्य खावे, असं याचं व्रत आहे. तसेच या दिवशी काही ठिकाणी दही भातसुद्धा खाल्ला जातो. तर अशा पद्धतीने ऋषीपंचमी हे व्रत करतात. संसारिक सुखासाठी हे व्रत जरूर करा. धन्यवाद.